परवणीचं हिंडत राहते, हे काम पहा ना.
अहो तात्या तिकडे मिरच्या बरं मिरच्या लावाय गेलो तू लाईटच गेली.
आणि हे ग- गवतार हे का- काशा कोण येतील सांगेल का?
सांगितलंय नऊ दहा आहे. ते मिरच्याचं लागवड चालू आहे तिकडे, लाईटच ठिकाण.
बर, लाईट टिका ना.
हा
काय मग ते आर्मीचर घ्यावं का काय करावं?
अरे बिचारे त्याला डिझेल मागेल. ही काय म्हणत होती म्हणलं मामाजी जेवले का नाही म्हणलं विचारून पाहते म्हणलं.
हा,
मग तू विचार, मी तू गावातून जाऊन तो.
आता गा जेवायचंय पण गावात काय काम आहे आता
जेवले का तुम्ही?
हं?
गावात?
ऐका ना, तुम्हाला खाली बसा दादा सांगू बस तर खरी.
हम्म
हा विषय सांगायचा बाहेरचा कोडला नाही घरातला.
असं आहे का?
हं.
बरं, काय विषय काय?
हं?
हा
अं, बाब्या जमीन वापाय काढली बाब्यानं.
खरं?
हा दीड बिघ आहे.
किती अं, भाव काय म्हणतो?
भाव म्हणतोय तो एक लाख वीस हजार.
हे कमी जास्त करून घेऊन टाक.
तेच म्हणलो हा विषय आपल्या साईडला घेऊन टाकू.
नाही नाही घेऊन टाक.
तिला कधी भीतीला कान राहते.
हो, वारंवार चालतील लगेच.
हा
जमीन चांगली आहे भाऊ.
पण मी काय म्हणते, एक लाख वीस हजार जास्तच आहे ना, कमी करायला सांगा ना त्यांना, गरज आहे ना.
हं?
दीड लाख चालू गावात आपलं दीड लाख.
पण गरज असल्यावर देतील ते.
घरात माहिती त्यांना बायको करायची ठरवली.
ऐंशी नव्वद हजाराला देतील ते, गरज आहे ना त्यांना.
मग हिच्या बापा कोण काय पैसे उचले तो
अरे नाही आहे ना आपले
माझ्या बापाकडनं
नाही.
मग.
आताच दिले होते ना पन्नास हजार,
अरे पण मग जमीन घ्यायची ना, जमीन तुझ्या नावावर करायची आम्हाला.
हा,
आता नाही देणार माझे बाप.
अगं जमीन तुझ्या नावावर करायची.
अहो, किती वेळा देणार ते तुम्हाला पैसे?
उपकार करते का? उपकार करते का ते?
उपकार याची भाषा वापरू नका.
अरे मग जमीन तुझ्या नावावर करायची म्हणल्यावर काय
अरे त्यांचीच पोर मोठी होणार का लोकांची पोर मोठी होणार?
असं?
पण तुम्ही विकले होते ना मागे, जे कांदा बिंदा विकला ना, मग त्याचे घ्या ना पैसे.
मी या मामाच्या कानावर टाकलो होतो हळूस. मामा म्हण गपचीस
पण घरात पैसे आहे ना ठेवलेले,
घरात नाही, घरात पैसा आहे.
तू जास्त बोलू नको. हा.
हे कोण आले रे?
तुम्हाला काही दिसत नाही का कोण आले म्हणून?
दिसा न- दिवस झाले किती? तीस वर्ष झाले जाऊन.
नमस्कार करते आई.
काला पाया पडले? तीस वर्ष होऊन गेले.
अहो, मोठे आहे ते, लहान आहे मी, पडावं लागतं त्याच्यात काय.
हा, राम राम.
कशी आहे, बरी आहे का?
राम राम.
काय काम आणलं?
हा बाई बरी.
काय नाही आणलं, बाईनं आणलं संग.
काला
असं तिच्या मनात काहीतरी.
तीस वर्षानंतर काय मनात आलं आता? आम्ही थकलो,
मग तुम्ही थकले आणि ती काय आता काही नवतरणी झाली का?
पण काम काय आहे?
आता तिला विचारा.
काय झालं आता?
मला एक तर नांदायला घ्या, नाही तर मग मला जमिनीत हिस्सा द्या.
हा, तुला जमीन का आला?
आता एवढे तीस वर्षानंतर तुम्हाला जमिनीत हिस्सा कसं काय द्यायचं बरं?
तुला जमीन पाहिजे कशाला?
म्हणजे
कशाला जमीन पाहिजे?
अहो तुम्ही एवढं सोडून गेल्यावर आम्ही नवरा बायकोने सगळं केलेलं आहे आणि तुम्ही आले खुशाल जमीन मागायला.
हा,
आ तुम्हाला काय वाटतं का नाही? तीस वर्ष तीस वर्ष आम्ही राब राब राबलेले आहे नवरा बायको.
फुकट जमीन कोण देणार तुम्हाला?
बाई, जरा थोडी शांत राहा.
अ तु- तुम्ही गप्पा बसा, आमचा घरचा मामला आहे ना.
आ, तुमचा घरचा मामला जरी आहे तर तीस वर्षापासून माझी बहीण मी सांभाळतो. तिनं का तिनं का तुम्हाला तुम्हाला ऐका, तुम्हाला सोडून काय तिनं दुसरा नवरा नाही केला.
काय उपकार नाही करते, आम्ही उचकून नाही देईल, तिच्या मनानं गेली ती.
पण आम्ही म्हंटल होतं का सोडून जावा म्हणून? आम्ही त्यांना काय घरात काढलं होतं का?
ती तीस वर्ष तुमच्या नावावर राहिली. ती तुमच्या नावाचा कुकू तिच्या कपाळावर आहे.
आम- ऐकून घ्या माझा मामा, आम्ही काय त्यांना घरात काढलं होतं का जावा म्हणून?
बाई तू काय अर्ध्यावाल्या अर्ध्या चपाती तू काय डाळ वडू नको. मा मी निघून गेल्यावर तो लग्न वयेली. हा
हा बरोबर आहे.
आपण लग्न व्हायला तेव्हापासून मीच सांभाळते पूर्ण घर.
मग तो तो सासरा तुला काही बी तेल मीठ लावून सांगाल आणि तेच लगेच तू बापडी म्हणून चोपडीत नको बसू. पहिला आमचं नवरा बायकूंचं बोलणं होऊ दे. तू काना मागून आली आणि चिकाट झाली असं नको वागू, जरा गप बस.
आपण ते तुम्ही काय शेती बीती मागायला आले ते काय मी देणार नाही तुम्हाला.
हा ते पाहिन माई मी मा नवऱ्याकून मावाला घेणं तो आकून नाही घेणं.
पोरी तू थांब, अजून पोरगाय नाही बोलला, तू नको बोलू.
अहो ते काय बोलतील, बोला तुम्ही, तुम्हाला काय
काय म्हणते का तू?
तो वैदानी मध्ये बोलायचं.
बोलायचे दोघांना.
तू काय म्हणते?
मी म्हणते एक तर मला तुम्ही नांदायला घेऊन या, नाही तर मग मला जमिनीत वाटा द्या, मला बिगाभर का ना द्या, पण मग मला इडच राहायचंय.
हा कुठं राहायचंय?
इडच राहीन मला, तुम्ही बिगाभर जर दिलं तिडच पात्र्याचं शेड बांधेल आणि त्याच्यात राहीन.
हे बघ, तू ज्या दिवशी इथून गेली ना, हा त्या दिवशी संपली या विषयातून.
हम्म हा
हा
आणि
मग मला जे कायद्याने होईन ते मी करू का?
हा कर ना.
कशी काय संपू, कशी काय संपन, कशी काय तिनं दुसरा नवरा केला असता तर संपली असती.
हा संपल नाही तर काय होईल ते? अजून ते केले का ना केले
अहो उद्या ती मेली तर तुम्हालाच उचलावं लागल.
एक मला सांगा आत्या,
ते पाहतोच आहे आम्ही.
काय आम्ही पाहू ना मग ते.
हे कोण आहे? हे हे पोरगा कोण आहे?
हा पोरगा
मा पोरे
पोर आहे का हो बाबा?
काय? ऐ
मग काय म्हणताय पोर आहे म्हणून?
किती जन्म तारीख आहे भाऊ तुझी?
वीस दोन हजार वीस.
किती वर्षाचे तुम्ही?
मग
थांब बाबा मी विचारते, किती वर्षाचे आहे आणि तुम्हाला घर सोडून किती वर्ष झाले?
वीस बावीस वर्षाचा.
तीस वर्षे
हा म्हणजे काय आमच्या
कशाला तीस वर्ष झाले.
झाले मग.
मामाचं नाहीये, कुठून आणला तुम्ही उचलून? हा हा मग इथे येऊन हक्क कशाला गाजवताय तुम्ही?
मी कुठून बी आणू दे बाई. हा मी कुठून बी आणू दे, नका मायवाल्या तोंडा का पाहून देऊ,
हा
हम्म.
पण मायवाल्या या काळ्या तोंडाच्या पोरा का पाहून तर द्या.
या.
हा
ए कितीला जातो रे शाळेत?
शाळा सोडून दे रे.
सोडून दिले का? तो शाळेत नाव काय संपूर्ण?
योगेश बाबूराव तोंडजोडे.
तोंडजोडे. आम्ही तोंडजोडे का?
ए येड्या बोकाच्या बाबूराव काय सांगू राहिला, बाबूदास म्हण
हा
हा बाबूदास बाबूदास.
ते बोबडे.
असं का?
हा
आता सगळं समजलंय का रे बाड खाऊ? बाबूराव करता ही तिकडं सांभाळून ठेवली का?
तोंड सांभाळून बोल, तोंडातला शब्द तोंडात ठेव.
काला तोंड सांभाळितो? हा बा बाबूरावकडं जाती पोरं काढी तिनं म्हणतो म्या सांभाळली.
मी काय बाड खाऊ नये. अरे तुझंच आहे ते.
कोणतं?
भाड खाऊ नाही तर मग बहिणीला कशाला ठेवली? मग बहिणीला ठेवून भाड खाल्ली ना तिची एवढ्या
हा
ए बाई
वर्ष.
बहिणीला ठेवलं म्हणजे ते गुन्हाने नाही ठेवलं.
अग मामा सा तू थांब रे, मामा सासऱ्याशी तर नीट बोल.
कशाला नीट बोलू तुम्ही? का राहिले का सासू सारखे?
हा मग मी नाही राहिले सासू सारखी तर तुला कोणते डाव द्यायला आले होते मी?
हा आणि याचं तोंड जोडायचं, तोंड जोडते मी. थांब, कसा आलाय तर हक्क मागायला तर.
हा
हा
अगं पुरी, तू माझ्या पुरी सारखी आहे.
मग काय करू?
आहे ना आहे ना.
तो माझा भाषा आहे. जरा तू तरी तोंड सांभाळून बोल.
अं, एवढं वर्ष नाही दिसलं होतं का तुम्हाला का
ब
हम्म अहो हा द्या ना जरा
बहिणीला घेऊन जायचं नांदायचं?
आणि याला काही दिसलं नाही का एवढ्या वर्षी?
ऐक तू तू ऐक, हा जर ध्यानावा असता तर या थराला गोष्टी नसत्या आल्या.
मी
मा- माझ्या मामाला काय जास्त बोलू
हा
अगं तू निघून गेली तेव्हा मी केलं काय माझं सांग ना तू.
नका.
हम्म तो काही नाही केलं.
मग
अरे तुला चांगली बायको नांदावता नाही आली.
आणि मग काय?
हा
मी खरं बोलू का?
हम्म. बोला ना, कधीपासून तोंड बंद करून
ऐक
आणि तुला आता ही गोर गोपाळीन
बसले.
ऐ
पोरं सकाळी सून करीन का तो वाल?
पोरगा काय म्हणतो ऐक.
मी काय म्हणतो, मी सुद्धा तू परतवत होतो ना.
हा होता ना,
हा त्या टायमाला याच्या पहिला कुरपा झालते का लग्नामध्ये याला मामाच्या मामा माग नवरदेव माग बरा मी गुरु मामा उभा केला शेवट.
उभं राहिला
अरे कसा राहील भाषा, कसा राहील?
का? का
तुझ्या बापाने जर माझी बहीण टाकून दिली तर मी तुझ्या मागे कसा उभा राहील?
अरे टाकून दिली आणि निघून गेली याच्यात फरक आहे.
टाकून दिली, टाकूनच दिली.
टाकून दिली, निघून नाही गेली माझी बहीण कोणा माग.
हम्म मी काय म्हणते, मी राग राग निघून गेले होते ना याच्या टायमाला, मी राग राग निघून गेले होते बराबर.
काय? हा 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 हो.
मग पोर झाल्यानंतर तुमचं पाहायला यायचं काम होतं का नव्हतं? तुम्ही का पाहायला नाही आले?
तू निघून का गेली?
तुम्ही का पोरग वर्षाचं झाल्यावर पोरग तुम्ही मी तुमच्याकडे आले परत, मा भाऊ मला घेऊन आला, तुम्ही पोर हिसकाटून घेतलं. आज एवढं मोठं पोर झालं तर मला तुम्ही त्याच्या त्याच्याजवळ येऊन नाही दिलं.
अहो ते पोराचं काय कौतुक सांगताय, त्याला बापाचं नाव माहिती नाही आहे, तोंड जोडा म्हणतोय तो.
अगं तुझ्या जवळ तुझ्या जवळ घेती कशाला?
ए बाई ते येडच आहे, त्याचं नको तू हे करू.
हा येडच
बर का,
हा
याच्याबद्दल बोल.
हा त्याच्याबद्दलच बोलू राहिले.
हा तर तू ये ना याला लहान टाकून तिकडे गेली.
हा मी नाही गेले, खोटं नाही बोलायचं, शेतसरीत बसेले.
मग
पोर वर्षाचं झालं मी आले होते, मा रागतम शांत झाला होता. तुम्ही काय केलं? तुम्ही मला मारलं, मायवाल्या भावाच्या चप्पल मुस्काडात मारली, आम्हाला दोघा भाऊ भाऊ बहिणीला काढून दिलं आणि पोर हिसकून घेतलं मायाकून.
मग पोर माझं होत ना.
हा
हा मग काय?
आणि ही कोणाची होती? ही ही कोणाला दिली होती?
जाऊ दे मामा. ए मामा मामा जेव्हा माझ्या लिहून गेली मला ठेके ना एक वर्षभर पाहिजे, ठेकेनं पाहिजे मला वर्षभर.
ऐक ऐक ऐक. हा
नटकी पाजायला चांगली आहे, मग टकीचा अनुभव आहे आम्हाला.
तिला बरं दूध उतारलं होतं तो बापापासून.
तिचं पोर वारलं, तिनं मला थानाला लावलं.
हा हा अरे तो
हो
हा बरोबर बरोबर बरोबर.
बाप तो बाप साऱ्या दुनियाचा चोटाळ.
टकीच त्या संसाराला या मध्ये हे झाली.
हा तू या जमीन जाग्यावर नको उड्या मारू, जमीन जाग्यावर नको उड्या मारू.
पोरगाय तुझाच आहे.
तो काय म्हणतो बाय, ए
मग पोरगा जरी माच आहे ना तर तो पोराला मापासून तोडलं.
हा मी नाही तोडलं,
तो काय म्हणून राहिला?
हा
अ मा दादा तो काय म्हणून राहिला त्या मम्मीला काय म्हणतो बोला.
तुला उत्साह आला. हा
बाबूराव आपल्या घरी येत होता.
मग
तो काला तुझ्या याच्या गांडीला येतो आता भाड खावा.
हा,
गच पड ना तू,
आता तो त्याच्या आईच्या गांडीला येत होता का त्याच्या
त्याच्यासाठीच येत असेल, त्याच्यासाठीच येत असेल.
तू गच पड.
बोंडीला येत होता?
हा तर काय
पोराची जात खोटी बोलती का रे बाड खाऊ? हा हे पोर काय सांगत आहे?
काय सांगत
हा
बाबूराव आहे ना तुझ्या बाप, बाबूराव आहे ना, लहानपणापासून त्यांना
काय दादा दादा
हम्म
सांगितलंय बाबूराव आहे म्हणून, आणि आता लगेच
ए नाही पर कलर बाबूराव सारखंच आहे.
हे जिरवा आली काय? प्रश्नच नाही, फक्त तो वाकडे
तोंड बंद
अरे कुठला बाबूराव?
ना सरळ आहे.
तुझंच नाव बाबूदास आहे.
ए बाबूदास आणि बाबूराव लय फरक आहे.
हा बाबूदास आहे पण तोंड जोडे नाहीये. हा फरक असतो
हा
ऐक भाऊ, भाऊ माई बात
तोंड जोडे आणि
आडनाव
ऐक.
हे पोर वर्षाचं झालं, यांना पोर हिसकून घेतलं.
हा. हा.
त्याच्यावर परत चार पाच वर्ष झाली, हे पोर पहिलीला गेलं.
हा.
बराबर.
हा.
मी याला भेटायला शाळेत जायची.
हा.
आता त्याला काय आठवणार नाही, तो ठकीचं दूध प्याला ना, त्याच्यामुळे त्याला काची आई आठवती.
हा, मग मग ठकीनच त्या संसाराचं वाटोळ केलं ना.
हम्म नाही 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 नाही, ठकीनी त्याला बी पाजलं,
मग टाकणे सांभाळलं ना ते ना.
हा.
ठकीनी त्याच्या बापाला बी हे करून घेतलं.
मला काय मला काय नाही केलं.
हा नका सांगू तुम्ही आता, बोलूच नका मला काही तुम्ही.
ठकीना ठकीना बरोबर तुला चोखायला दिलं
हा
कोणला?
तुला.
अरे नर आहे हा नर.
कोण?
हम्म
हा बाकी
हा हा धुतला हा धुतला तांदूळ आहे, याच्या नादी नाही कोणी लागू.
हा आता कवर धुतला तांदूळ राहायचं, आता मसनी गवऱ्या गेल्या कवर राहायचं,
मी कवर आहे मरोतो रे.
अहो मामा कशाला त्यांना सांगत बसताय तुम्ही
हा
नाही सांगायला
एवढं?
कवर राहायचं.
पाहिजे.
आता हात पाय चाला त्या ना तवरच पुसणार, एवढं ध्यानात ठेवा.
हम्म तू एक काम कर, कायद्यानं घे जाय वय, कायद्यानं घे जाय.
हा हम्म एवढी गुरमी काय उपयोगाची नाही आता म्हातारपणामध्ये.
घेऊ घेऊ मग
तू जाय तर खरं,
हा
कायद्याने घेऊ.
मी अशी तर नाही देऊ शकत.
म्हणजे सुमजाळाला पण पीळ नाही गेला.
अहो मी काय म्हणते ऐका ना,
बाकीच हा बाकीचं बोलू नको.
हा पोऱ्या कोणाचा आहे
मी काय म्हणते हे
माझा आहे.
आणि हिचा हिचा कोण आहे?
हे यांना ना
तिचा जर असा ती सोडून गेली असती का?
तिचा पोटचा पोऱ्या आहे तू.
हो हो
हा, तो जरी नाही दिली ना,
माय माय लेकराची ताटातूट
हा
तो जर नाही दिली ना
केली.
हम्म
तिच्या पोऱ्याच्या बोकांडी बसून ती घेईल जमीन.
कोण?
माझी बहीण
<laughs>
उलट होत ते, उलट होत.
पोऱ्याकडून घेईन, पोऱ्याकडून.
त्याचा अधिकार नाही, त्याच्याकडे काही नाहीच जर काय.
हम्म तू बरं
मग तुझ्याकडे म्हणून तुला
दादा
असंच.
हम्म
हाक मारला का?
दादा तिला खूप कमी ना, आखी जमीन मा बायको नावावर करून टाक.
हा हा
हा हा तिच्या नावावर कर, म्हणजे ती याच्या लात मारून गेली पाहिजे.
कशी करून देऊ?
सोपी आयडिया.
हा नाही तर मग एक काम कर ना, तो बाप तीस वर्ष तसाच राहिला, मला नीट त्यानं नांदून दिलं, मग तो बापाला आता या वयात लग्न करायला लाव ना अजून एक.
मी कशाला लात मारून जाऊ? हा
ए मान कोणाची लागू
हा का?
हो मी काय म्हणते ऐकून घ्या
गजरे तू ये ना.
हा
माझं. जाऊ द्या कशाला, घरातली गोष्ट घरात राहू द्या.
हम्म
एक काम करा, हे दोघांना हाकला आणि यांना ठेवून घ्या.
हम्म
कसं आहे मग मी पण करून करून लय वैतागलेली आहे. हे राहील तर कमीत कमी हे तरी करतील.
अरे राहिली बघा मम्मी पप्पा, जर तुम्हाला राहायचं ठरलं तर तुम्ही हात पाय लांबवू नका, हाय ताय आखडून घ्या.
हम्म
जेव्हापर्यंत जिवंत तेव्हापर्यंत सोबत राहा, हा नाहीतर काय.
आम्ही
तुझ्या डोक्यात पाणी चाललंय का? एकत्र एकत्र
हा बरोबर आहे, ती बाई बोलते ते बरोबर आहे, माझ्या तेच मनात आहे.
काय
हम्म
एकत्र जायले आले परत एखादं पोर झालं होऊ दिवसाला वाटे करायची.
भाऊ?
तसं नाही हो, सोबत राहा म्हणते मी, सोबत राहा म्हणते.
अग अग पोरी,
आणि रात्र दिवस तेच नाही.
दिवसा दिवसा एकत्र आणि रात्रीचे लांब लांब नाही, लांब लांब करायचं त्यांना.
मग रात्री कुठे झोपणार ते? म्हणजे रात्री तुम्ही बाबांसोबत झोपा,
मला असं त्याचं तोंड पाहायची इच्छा नाही, पण आता काय मी काय कुकू पुसून शेण नाही लावेले, पण मला इडं आहे ना कसं कवाय ना चार खांदेकरांच्या जायचंय मुंडक्यावर बसून, म्हणून मला इडं यायचं नाही, तर मला काही गरज
नाही तर एक काम करा,
म्हणून आमचा जीव जवळ.
नाही पडली. हा
खरी गोष्ट तो बाब्या मरून आता दीड वर्ष होईल ना, नाही सहा सात महिने होतील ना.
हा
मग आता आली इकडं, तिकडे सोय नाही राहिली.
एक काम करा तुम्ही, ते तुम्ही तुमच्या बाबांसोबत झोपा, मी झोपते यांच्यासोबत,
तो बाब्या हाय बाब्याच आहे.
बाबूदास आहे.
हा बाबूदास म्हणजे काय,
आत्यासोबत झोपते मी.
नाही नाही लय फरक.
पण पहिला शब्द तर आहेच ना बाब्या.
अगं मामुळं आमच्या दोघा नवरा बायकूंमुळं तू काला तो जिरून घेऊ राहिली, तू त्याच्या जवळ झोप.
नाही त्यांनाच मस्ती आहे ना मग.
झाले आम्हाला रावळे रावळे दोन
हा बरे झाले, मोठा उपकार केला.
लय डावळे काळे नाही ती.
हा मोठा उपकार केला.
बघू हे कोणावर गेला आता तेच कळत नाही हो.
हं?
कोणावर गेला एवढा काला ड- कुठून आणला काय?
अगं त्याच्या टायमाला आमुषा होती.
सांडबिंड बघितलं होतं काय?
लाईट राहिली होती.
हम्म. अगं तुला लाज वाटायला पाहिजे, लाज.
काळा सांड बघितला असेल. मग
हं? सासूबद्दल असं बोलती.
मग कस काय देवर म्हणून मी आला, मला काय कळत नाही बा.
हम्म काही नको म्हणू त्याला, कोणचं इड तुझ्या जवळ नांदायला पाठवायचे.
हो, माझं नाव परपटी करते का नाही?
हा
हं?
हाय, कुठून आला उठून बाई?
मग मी काय यांचा मर्डर करीन मग पप्पाचा,
कोणाचा
कोणाचा?
हम्म?
अरे बाबा बोट घुसलं का हात घुसल, मात ठेव होऊ दे व्यवस्थित, मग पाहू त्याचा मर्डर करायचा का याचा करायचा.
यांचा यांचा टाकीतून.
तुला उचलू उचलू आपटू काय?
पाय पाय माझं बेन आहे ना म्हणती.
तुमचा नाही येत
हा.
हा शक्यच नाही माझं बेन.
तुमचा नाहीये.
अरे बाबा तू ग बस ना बोबट तात्तानी का तो टाकू एक चप्पल.
तुमचा राहिला असता ना कधीच तुमचा मर्डर केला नसता
ए, अरे ऐक ना,
ग बस
हा
त्याने.
ना, ग बस का
हा.
आम्ही काल आलोय.
टाकू तो एक चप्पल.
का रे बाड्या,
ए, बाडा शब्द वापरू नको.
आता अरे तीस वर्ष झाले खातोय ना.
अरे तीस वर्ष झाले, तीस वर्षापूर्वी तू बाड खातो ना ठकीची.
अरे बाईची कुठे बाड खात असती का येड्या?
हे टाकी कोण आहे हो? काय टाकी टाकी
ग बस बाबा तू बी.
बर का
त्यांनाच माहिती
अरे तू गप ना बाबा,
बर का तुझ्या पायाचे कुरप,
तू पाहिजे माझ्या बहिणीचं वाटलं.
अरे तो पाया पडू का आता?
तुझ्या पायाचे कुरप पाय
हा
इथं मिटवायला आले तुम्ही का वाढवायला आले ते सांगा मला.
बर का.
मग तो कसं काय मला भाड्या म्हणतो?
मग बाडे आहेच ना.
कोण?
वीस वर्षात पोरगा तयार करतील, तीस वर्ष झाले निघून जाती.
अरे ग बस बाबा तू बी.
अरे मग वीस वर्षात पोरं तयार करते ना, वीस वर्षात पोरं तयार करते ना.
का आला का बसल? हा तीस वर्षात आले होते ना, असं नरम होऊन यायचं ना.
हा नरम याच
हा तर ती अरे तुऱ्यावर आली आता.
वनवास बघला वनवास.
बघा ते
हं.
कोणी
एकमेक तुमचं काय म्हणतोय.
मी डायरेक्ट फाशी देईन, फाशी,
काय करशील?
घ्या ना मग, घ्या
डायरेक्ट फाशी.
अरे तुला फाशी घ्यायसाठी वाढवलं का? फाशी घ्यायसाठी वाढवलं तुला, फाशी घ्यायसाठी वाढवलं का?
घे घे रे घे, तू इथेच घे, इथे घे, इथेच घे.
ए
भाड खाऊ तू, निघ पहिल्या गाडीना
जाऊ दे जाऊ दे.
ये पोरी
वय रस्त्यावर जाऊन उभा राह, जाय रस्त्यावर जाऊन उभा राह तू पळून. हे बाया.
तेव्हा या असं या बा, हे वळा खोळाच गेलं वळाला.
हं?
कस काय वळा खोळा.
नाही नाही
ए बाबा जाऊ दे, कुठे गेलं तर कोणाचा असून वस्त्रीला बसू काढलं ना मी, आणि काढी नका जायना.
हा
मला नाही वाटत आहे बा तुमचं असेल.
एक काम कर.
माझा मला काय मान्य नाही. तुला आहे ना, तुला जरी बायको लागत असेल ना, आम्ही ते घर सोडून जातो.
हम्म ए ए पोरं असू नका,
हा तुम्ही तरी जा म्हणजे मला घरात घुसता येईन.
ए पोरं असू नका, नाही नाही असं नका करू.
आम्ही जातो घर सोडून,
हो ऐका ना, हो हो
नाही तुला आता या असं बोलून तुला आईला पाप लावायचंय ना, आणि
आम्ही घर सोडून.
थांबा हो.
जाय तुला बी रस्ता मोकळायचा
आत्या
आईला कुठं माझा विचार
आहे.
मी सम
केलाय?
हा
असं आत्या थांबा मी,
लग्न झालं तरी लग्नाला नाही.
तो बापाला विचारायला लागत होत
अरे तुझ्या बापाने कुठे विचार केलाय?
अरे थांबा आत्या मी समज. ओ असं करू नका हो, जाऊ द्या, आई आहे तुमची, असं काय
तुझा बाप तर रोज
तो आहे ना, तो बापाला विचारायला लागत होत मी सोडून गेले का तो आला.
करताय तुम्ही? अरे
ए तुला काय म्हणू तुला, ए बाड्या, अरे टाक खाली टाक, थांब गं याला,
ए बा.
थांब.
याच्या का पाहू दे मला. निघ निघ इडून तू,
माझा माझा
दम काढ, दम काढ, दम काढ.
निघ निघ इडून.
हम्म
अरे तुझा बाप आहे ना, तुझा बाप आहे ना रोज ठकीच्या तवलीतलं दही खातो आता, म्हणून तर हिला सोडलं तुम्ही.
काय बाय हा तमाशा झाला माझीवाला. हं?
ते जाऊ दे, ते जाऊ दे.
काय काय
आता हे बेन पाहिलं ना तो?
म्हणजे मग त्याला राग कस काय आवरल?
हे बाईला ठेवला ना तो रोज येऊन दगडा टाकेल आपल्या डोक्यात.
हा
ए बाई अजून तर लय मारा
त्याला कस काय राग आवरल?
या याला नाही दिसत का?
माऱ्या होतील, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या.
हा
याला नाही दिसत.
हा
त्याला नाही दिसत ना, हाय ना विचार करणारा पोरग्याचा तो विचार
हा
तू निर्णय घे आता,
नाही करणार.
अरे तो आमचा नाहीच आहे
तू शहाणा बन.
कोण तू तुझ्या
तो.
हो जाऊ द्या, घ्या घ्या.
डोक्यात दगड घालायला बियाचा नाही.
अरे तू निर्णय घे, काय तो वाले या बेवड्या मामाच्या नादी लागतो आणि तो बापाच्या नादी लागतो.
सांगा ना जरा तोंड बंद करून थांबा म्हणून.
एक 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 निर्णय घेतो मी.
हा घे.
हिलाही ना तिच्या आई बापाची नेऊन घालतो आणि मी संन्यास घेतो.
हा हा
तुला म्हातारपणी म्हातारीची हौस आली, आम्ही चालू निघून चल ग.
हा
ए ए ए
अरे भाऊ असं नको करू. अरे तीस वर्षे म्या तो पायी म्या दिवस काढले
असं काय करताय हो?
बाप्या,
मी काय
असे.
तुला एक सांगतो,
मी त्या ठेकेला घरात घेईन कारण तिने मला पाच दिले लहानचे मोठे केले.
हा त्या बापाला गंतवलीतला जाई चालीत होती ती ठकी, मला माहिती चांगलं.
हा आणि तू काय मागून खात होता का खालून?
अरे येड्या, उलटी तुझी सखी आई म्हणून तुझ्याकडे आली.
अरे तो मामा आहे ना, तो मामा आहे ना, तो मामा
आज मामा
मग मामा कसा बोलतो ते
आहे ना. हा?
आज मामा
हा?
बघ बघा ना तुम्ही.
मामाला कुठं भाषा लग्नाचा विचार केलाय?
पण कसं काय करीन?
मग कुठं बासा तसाच राहिलाय?
हा
हा?
अरे गुरु मामा उभा केला त्याच्या माग.
झाला.
हा गुरु मामा तू नसता मार्ग तुम्ही राहिला असतो ना उभं.
अ- गुरु मामा तर कितीकच तयार केले असतील तेवढ्या त्याची त्याला गुरु आयाच तयार करून ठेवेल ना तुम्ही. हा.
बरे बरे बरे.
गुरु आया तेवढ्या तयार करेल.
जरा तोंड सांभाळून बोल
बरं जाऊ द्या, घ्या
हा
दादा
घ्या.
गजरे,
दादा तुला येईन ते कर.
तुम्ही तोंडाला पाप लावून राहिले म्हणून
जरा जरा तोंड
दादा तू
मी हा तुम्ही आतापर्यंत तेच केलं.
सांभाळून बोल म्हणतो तुला. आ- मग मग आता आतापर्यंत तेच केलं, इडून पुढे तेच करणार आहे मी.
हा तेच केलं तुम्ही.
हो दादा,
मी काय म्हणते घ्या
हा
तुमची बायको
ना.
हा हा.
तुम्ही आम्हाला दोघायला तुम्हाला मध्ये राहायचं नाही. चल ग चल.
अरे ए पोराव, चिरप्या चिरप्या हो.
नाही नाही चल. नाही नाही आम्ही
हा जाऊ दे जाऊ दे, ते गेल्याशिवाय याचं कान उघड.
तू बी जाय वय जाय तू बी.
मी ना हा मी बोल.
मला बोलू दे त्यांच्याशिवाय. मला तीस वर्ष झाले मी काहीच बोलले नाही. मला बोलू दे आज. आज मला आहे ना, आज मला बोलू दे. तीस वर्ष झाले माझ्या राजाची बाई गाठ भेट नाही ग बाई.
नको रडू बर का.
लय वनवास काढला.
अगं रडू नको आता, यांच्या देखता जास्त बोलावंच लागलं. मला तुझी आठवण आज झालीच होती, पण अं, कसं जाऊ बर का.
काहीतरी एक निर्णय घ्या, काहीतरी एक निर्णय घ्या.
हे अगं झाला,
पण मला या भाऊ भाऊजाईच्या दारात दिवस काढायला लावू नका ग बाई.
अगं आता तू हाऊस झाली आणि माही झाली, आपण दोघं सारखे बनलो. आता काही काळजी करू नको. आपण चाल, ते पोरं गेले ना त्यांना देऊ एका साईडला, आणि आपणही घर बांध, घर आहेच ना आपलं, एक खोली देऊन टाकू, आपण सुखानं जगू. आता चाल, आता रड, अगं रडू नको आता. आता झाली जोडी जमली आपली, चाल. मला तीच गरज होती, पण याला शेवटी मी पुरुष असल्यामुळं तू आली रडत रडत, मला रडता येतं का? मी पुरुष आहे, चाल.